श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी दररोजची देवपूजा कशी करते, देवांना आंघोळ कशी घालावी याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं तर आपण चुकीच्या पद्धतीने देवपूजा जी आहे ते करत असतो, त्यामुळे पूर्ण देवपूजेचे फळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे देवपूजा करताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, काय कोणत्या ज्या चुका आहेत त्या आपण टाळल्या पाहिजेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या देवी देवतांची आपण पूजा करत असतो त्या देवी देवतांनी आपल्यावर प्रसन्न व्हावं, आपल्या घरावर त्यांची कृपा राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण आणि आपल्या सगळ्यांकडं देवघर हे असतेच, अनेक देवी देवतांच्या मूर्ती असतात. बऱ्याच वेळा काय होतं, देवपूजा करत असताना आपल्याकडून काही अशा चुका होत असतात ज्याचे दोष आपल्या घराला लागत असतात. या कोणत्या चुका आहेत त्या चुका होऊ नये म्हणून देवपूजा कशी करावी हे मी सांगणार आहे. देवपूजा करताना आपले हात स्वच्छ असावेत. सर्वप्रथम आपण आदल्या दिवशी जी फुले वाहिली आहेत ती फुले काढून घ्यायची आहेत आणि ती फुले काढून घेऊन आपण ती फुले सगळे निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आता देवपूजा करण्यासाठी जे लागणारं काही साहित्य आहे ते सर्व सामान आपण काय करायचं आहे तर पहिल्यांदा जवळ घेऊन बसायचं आहे, जेणेकरून की आपल्याला प्रत्येक वेळेस उठावे लागणार नाही. देवपूजा करत असताना सारखं उठावं लागणार नाही म्हणून आपण सगळं सामान आपल्या जवळच घ्यायचं आहे. देवांना घातलेले हार, अगोदर माळा ज्या आहेत त्या आपण काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सगळ्या देवबाप्पांच्या ज्या मूर्ती आहेत एक एक मूर्ती जी आहे ती आपण तामणामध्ये काढून घ्यायची आहे. बऱ्याच महिला काय करतात तर एक तामण किंवा गंगाळं घेतात आणि त्याचं सर्व मूर्ती एकत्र ठेवतात आणि वर पाणी ओतून त्यांना अशा प्रकारे आंघोळ जे आहे ते घालत असतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, तर असं करायचं नाही. एक एक मूर्ती आपण तामणामध्ये काढून घ्यायची आहे आणि एका एका मूर्तीला आपल्याला आंघोळ जी आहे ती आंघोळ घालायची आहे. देवांना कधीही एकत्रितपणे आंघोळ घालायची नाही. देवांचे पाणी जे एकमेकांवर उडेल अशा पद्धतीने देखील आपल्याला आंघोळ घालायची नाही. एका देवाचं उष्ट पाणी दुसऱ्या देवांवर पडता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला देवांना जी आहे ती आंघोळ घालायची आहे. देवांना एकत्रितपणे आंघोळ घालणे हे अत्यंत चुकीचे आहे. तत्पूर्वी काय करायचं आहे तर एका कपड्याने आपल्याला देवघर जे आहे ते स्वच्छ करायचे आहे. आता हा जो कपडा घेतला आहे तो कपडा फक्त आपल्याला देवघर स्वच्छ करण्यासाठीच वापरायचा आहे. तो कपडा जो आहे तो इतर कोणत्याही कामासाठी आपल्याला वापरायचा नाही. आता देवघरही स्वच्छ करून त्यातले जे पायऱ्या आहेत त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. आता देवघरात देवांसाठी आपण आसन तयार करून घ्यायचं आहे. आंघोळ घालण्याच्या अगोदरच आपल्याला आसन जे आहे ते तयार ठेवायचं आहे.
आता सर्वप्रथम काय करूया, आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवाही इथे लावू शकता. मी व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी दिवा अगोदरच इथे लावून घेतलेला आहे. आता दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, फुले, अक्षदा वाहून घ्यायचे आहेत आणि दिव्याला नमस्कार करून मग पुढच्या पूजेला सुरुवात जी आहे ती करायची आहे. एका तामणामध्ये सर्व देव काढलेले आहेत. सर्वप्रथम मी काय केले आहे, इथे गणपती बाप्पांची मूर्ती जी घेतली आहे. गणपती बाप्पांना हे आपण प्रत्येक पूजेमध्ये प्रथम स्थान आहे म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती मी इथे पहिल्यांदा घेतली आहे आणि गणपती बाप्पांना जी आहे ती आंघोळ घालत आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला आंघोळ घालताना मूर्ती काय करायची आहे, डाव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याचं जे आंघोळीसाठी जे आपण पाणी घेणार आहोत त्या तांब्या जो आहे तो उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांच्या किंवा कोण देवाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्ती डाव्या हातात बघा आणि उजव्या हाताने आपल्याला देवांवरती पाणी ओतायचं आहे. तुमच्याकडे जर छोटासा पाट असेल तर त्या पाटावरतीही तुम्ही मूर्ती ठेवून त्या मूर्तीवरती आंघोळ किंवा अभिषेक घालू शकता. आता दुसरे तामण घ्यायचे आहे आणि आंघोळ घातलेली मूर्ती तिथे त्या दुसऱ्या तामणामध्ये आपल्याला ठेवायची आहे. एक एक मूर्ती घेऊन आपल्याला मूर्तीला म्हणजे आंघोळ घालायची आहे आणि ती मूर्ती आंघोळ झाल्यानंतर दुसऱ्या तामणामध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही लगेचच पुसून देवघरात जागेवरती ही मूर्ती तुम्ही ठेवू शकता. या पद्धतीने आपल्याला आंघोळ घालायची आहे. आता मी दुसऱ्यांदा इथे स्वामी महाराजांची मूर्ती घेतली आहे आणि स्वामी महाराजांच्या मूर्तीला देखील आंघोळ घातलेली आहे. आता प्रत्येक देवाच्या मूर्ती याच पद्धतीने घेऊन आपल्याला देवावरती पाणी ओतून आंघोळ घालायची आहे. प्रत्येक मूर्तीला या पद्धतीनेच म्हणजे डाव्या हातामध्ये मूर्ती घेऊन उजव्या हाताने पाणी जे आहे ते ओतायचे आहे. असे केल्याने जेणेकरून पहिल्या मूर्तीचे पाणी दुसऱ्या मूर्तीवर उडणार नाही. यामुळे आपल्याला देवपूजा जी आहे ती अशी याच पद्धतीने करायची आहे. असे केल्यामुळे देवपूजेचे कोणतेही दोष आपल्याला लागणार नाहीत. सर्व देवांना आंघोळ घालून झाल्यानंतर त्या मूर्ती आपल्याला देवघरामध्ये स्थापित करायच्या आहेत किंवा त्यांची मांडणी जी आहे ती करायची आहे. <clears throat> आता प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन मी ती एका कपड्याने स्वच्छ पुसून घेतली आहे आणि त्यांच्या जागेवरती त्या मूर्तीला विराजमान केलेले आहे. आता मी इथे स्वामी महाराजांची मूर्ती घेतली आहे. मूर्ती माझी मोठी आहे आणि मी स्वामी महाराज हे ब्रह्मांडाचे नायक आहे, त्यामुळे मी महाराजांची मूर्ती पहिल्या पायरीवरती मध्यभागी जी आहे ती ठेवलेली आहे.
आता आपल्या डाव्या हाताला कुलदेवांची मांडणी करायची आहे आणि आपल्या उजव्या हाताला कुलदेवींची मूर्ती किंवा काही टाक असतील तर ते ठेवायचे आहेत. <clears throat> आता स्वामी महाराजांच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या हाताला मी इथे कोल्हापूरच्या ज्योतिबा जे आमचे कुलदैवत आहे त्याची मांडणी मी जी आहे ते पहिल्या पायरीवरती स्वामी महाराजांच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला केलेली आहे. आणि आपल्या उजव्या हाताला ज्या माझ्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, जी त्या मूर्ती मोठी आहेत, मी खालच्या पायरीवरती ठेवली मूर्ती तर त्या बाकीच्या मूर्ती दिसणार नाहीत, म्हणून मी पहिल्या पायरीवरतीच विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्तीची मांडणी जी आहे ती मांडणी केलेली आहे. आणि पहिल्याच पायरीवरती माझा जो बाळकृष्ण जो आहे त्यांची मूर्ती ही मोठी आहे आणि पहिली पायरी जी आहे ती मोठी असल्यामुळे कारणाने मी पहिल्याच पायरीवरती जी आहे बाळकृष्णाची मूर्ती देखील ठेवलेली आहे. दुसऱ्या पायरीवरती माता लक्ष्मी, अन्नपूर्णा माता आणि घंटा जी आहे ती ठेवली आहे. आता घंटा जी आपल्या आहे ती आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे आणि शंख जो आहे तो आपल्या उजव्या हाताला म्हणजे देवांच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मी शंख जो आहे ठेवला आहे आणि शंख रिकामा ठेवायचा नाही. त्या शंखामध्ये आपल्याला पाणी जे आहे ते पाणी ओतून शंख जो आहे तो देवघरामध्ये डाव्या बाजूला ठेवायचा आहे. आता या पद्धतीने मी जपमाळ जी आहे ती खालच्या पायरीवरती म्हणजे शेवटच्या तिसऱ्या पायरीवरती ठेवलेली आहे. ज्या कवड्या ज्या आहेत त्या देखील मी ठेवलेल्या आहेत. त्या कवड्या आपण देवांच्या डाव्या बाजूलाच ठेवायच्या आहेत. सर्व देवांची मांडणी करून झाल्यानंतर आपण ज्या त्यांचे हार, ज्या काही माळा आहेत त्या देवतांना घालून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्व देवी देवतांना हळदी कुंकू चंदन जे आहे ते लावून घ्यायचे आहे. आता हे जे हळदी कुंकू किंवा चंदन आपण देवांना लावताना काय करायचं आहे तर अनामिका बोटाचाच वापर देवादेवतांना आपल्याला लावताना अनामिका ह्या बोटाचाच वापर आपल्याला करायचा आहे. स्वामी महाराजांना, गणपती बाप्पांना जो शंख आहे तो बाळकृष्णाला मी इथे चंदन जे आहे ते लावलेलं आहे आणि जे देवींच्या मूर्ती आहेत त्यांना मी इथे हळदी कुंकू जे आहे ते लावलेलं आहे. आणि ज्योतिबांची जी मूर्ती आहे गुलाल लावलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला देवांची देवपूजा आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला देवांना फुले वाहून घ्यायची आहे. देवपूजा जी करत असताना आपल्याला जे देवी देवतांचे मंत्र येत आहेत ते मंत्र बोलायचे आहेत. तुम्ही लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणू शकता, विष्णू गायत्री मंत्र आहे तो बोलू शकता किंवा श्री सुक्ताचे पठण देखील तुम्ही देवपूजा करत असताना याचे पठण देखील करू शकता. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला एक पाण्याचा तांब्या ठेवायचा आहे. आता हे पाणी का ठेवतात याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईन. सर्व देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि आरती करून झाल्यानंतर घरात जे अन्न जे जेवण बनवलं आहे त्याचा नैवेद्य आपल्याला देवांना जो आहे तो दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला देवांची देवपूजा जी आहे ती करायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशी देवपूजा केल्यानंतर आपल्याला कसं मन असं प्रसन्न वाटतं. त्यामुळे अशीच देवपूजा तुम्ही देखील करत जा, जेणेकरून आपल्याला कोणतेही दोष लागणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.